नमस्कार, Life with antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी टिटवाळ्याच्या महागणपतीचं दर्शन घेण्यासाठी चाललेली आहे. तर आता मी आहे डोंबिवली रेल्वे स्टेशनला. इथून मी ट्रेन पकडणार आहे टिटवाळ्याला जाण्यासाठी. आणि जर तुम्हाला मुंबईवरून यायचं असेल तर कसारा, आसनगाव किंवा मग टिटवाळा या ठिकाणी म्हणजे या साईडला जाणाऱ्या या गाड्या तुम्ही पकडू शकता. तर चला आता मी माझ्या ट्रेनची वाट बघते. आता थोड्याच वेळात माझी ट्रेन येईल आणि तिथून कसं जायचं ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. टिटवाळा ट्रेन आलेली आहे आणि ट्रेन पाहिल्यानंतर पूर्ण रिकामी दिसत होती, पण आत चढल्यानंतर बघितले तर ट्रेन पूर्ण फुल होती. म्हणजेच आता आम्हाला पुढचा प्रवास जो आहे तो उभा राहून करावा लागणार आहे. पण एवढं काही वाटलं नाही. थोड्याच वेळात टिटवाळा स्टेशन आलं आणि आम्ही सर्वजण टिटवाळा स्टेशनला उतरल्यानंतर बघतो तर काय पूर्ण ट्रेन खाली झाली होती. तुम्हाला जर टिटवाळ्याच्या महागणपतीचं दर्शन घेण्यासाठी यायचं असेल तर कसारा, आसनगाव आणि टिटवाळा या तीन ट्रेन पकडून तुम्ही येऊ शकता आणि ह्या तिन्ही ट्रेन आहे ना टिटवाळ्याला थांबतात. तर आता टिटवाळ्यावरून आहे ना महागणपतीला कसं जायचं ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर आता मी उतरलेली आहे टिटवाळा रेल्वे स्टेशनला. आमच्यासोबत ही तिघंजणं पण आलेली आहे, मम्मी, अंतरा आणि रुद्रांश. हां हां यांना रेल्वे ह्यांना उतरल्यानंतर यांना लगेच भूक लागलेली आहे. तर मम्मी डब्यातनं काय काय घेऊन आलेली आणि इथे बघा हे खायचं काम सुरू आहे. आता बाहेर जाऊया आणि आपण आता बघूया आपल्याला कशाने जायचे. हा आहे मिडल ब्रिज आणि इथून मी आता टिटवाळा वेस्टला उतरणार आहे. मिडल ब्रिजवरून वरती आल्यानंतर वेस्टला जाण्यासाठी रस्ता आहे. तर बघा ह्या साईडला एक्सेलेटर आहे. तर चला आता आपण एक्सेलेटरने खाली उतरूया. तर एक्सेलेटरने खाली उतरल्यानंतर आपल्याला ह्या साईडला जाऊन ऑटो पकडायची आहे आणि इथे बघा अशी रिक्षाची अशी लाईन लागलेली आहे. स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर तुम्हाला रिक्षाची लाईन दिसेल आणि रिक्षाच्या लाईनपासून थोडंसं पुढे आल्यानंतर तुम्हाला चारी साईडला रिक्षावाले दिसतील आणि तुम्हाला एकच प्रश्न विचारतील की तुम्हाला मंदिरात जायचं आहे का. आणि हो, अजून थोडंसं पुढे आल्यानंतर आहे ना तुम्हाला टांगेवाले सुद्धा दिसतील. मिडल ब्रिजच्या एक्सेलेटरने खाली उतरल्यानंतर तुम्हाला टिटवाळा वेस्टला यायचं आहे आणि बाहेरच तुम्हाला अशा रिक्षावाल्यांच्या लाईन दिसतील आणि प्रत्येक रिक्षावाला तुम्हाला विचारणार की तुम्हाला गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी जायचं आहे का. जर तुम्हाला रिक्षाने जायचं असेल तर पंधरा रुपये पर पर्सन चार्ज करतात आणि जर तुम्हाला टांग्याने जायचं असेल तर पर पर्सन तीस रुपये घेतात. आणि आता कसं आहे, आम्ही गर्दीच्या टायमाला आलेलो नाही त्यामुळे टांग्याने आम्हाला तीस रुपये सांगितलेले आहेत, पण सीझन वाईज आहे ना ह्यांचा रेट चेंज होतो. तर आता आम्ही जातोय ऑटोने आणि जर तुम्हाला जर रिक्षाने जायचं असेल किंवा टांग्याने जायचं असेल तर तुमच्यासाठी दोन्ही पण ऑप्शन आहे. तर आता आम्ही टांगा ठरवला आहे आणि आमच्याबरोबर दोघं पण आलेली आहेत. तर ती लोकं कधी टांग्यामध्ये बसणार आहेत, रिक्षात तर रोजच बसतात. तर आता आम्ही टांग्याने चाललेलो आहोत आणि पर पर्सन तीस रुपये घेणार आहे. तर आता आम्ही टांग्यामध्ये बसलेलो आहोत आणि हे बघा आता टांगा चाललेला आहे. तर टांग्यामध्ये बसायला पण खूप मस्त वाटत आणि ते बघा
आपण दोघं पहिले पण तिघं पहिल्यांदा बसलोय का?
हो, आम्ही तिघ जण पहिल्यांदा बसलोय ना. आणि हे बघा लेज खाताय दोघं पण. आम्ही सकाळी लवकरच आलेलो आहोत आणि त्यामुळे दुकानं आजूबाजूची बघू शकता अजून ओपन झालेली नाहीयेत. टांग्याने आता आम्ही चाललेलो आहोत. आजूबाजूला पण परिसर बघू शकता, खूप मस्त आहे. आणि चारी दोन्ही साईडला आहेत ना पूर्ण झाडच झाड आहेत आणि वातावरण पण मस्त आहे. आम्ही सकाळीच निघालोय त्यामुळे एकदम थंडगार आहे वातावरण. रस्त्याला सावली पण बघू शकता, बघा केवढी आहे, मस्त वाटतंय एकदम. टांग्यात सफारी खूप मस्त वाटली. पंधरा ते वीस मिनिटं लागतात मंदिरापर्यंत येण्यासाठी. तर आम्ही जे आहे ना ती स्पेशल टांगा केलेला, आम्हाला दीडशे रुपये सांगितलं, पण एकशे वीस रुपयेमध्ये आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला घेऊन जावं, ते त्यांनी आम्हाला इकडे घेऊन आलेले आहेत. तर हा आहे मंदिराकडे जाणारा रस्ता आणि ही बघा ही एक खूप अशी मोठी अशी कमान आहे. आणि इथे जो आहे तो पार्किंग एरिया आहे आणि इथे तुम्ही फोर व्हीलर टू व्हीलर हे अशा लावू शकता. तर बघा केवढी मोठी जागा आहे. गणपती मंदिरामध्ये जाण्यासाठी दोन तीन रस्ते आहेत. तर आम्ही आणि मोठ्या रस्त्याने आत आलेलो आहोत. स्टेशनवरून आम्ही टांगा पकडून इकडे उतरलेलो आहोत आणि तिकडनं उतरल्यानंतर आहे ना त्यांचा ऑलरेडी तिथे एक माणूस थांबलेला होता. त्याने आमच्याकडनं पैसेच घेतले नाही. आम्हाला सांगितलं की आत जावा आणि तुम्हाला तिथे पैसे द्यायचे आहेत, पण आम्हाला नेमकं माहितीच नव्हतं की कुठे पैसे द्यायचे आहेत. मग नंतर त्यांनी सांगितलं की तिथे एक दुकान आहे, आमचंच दुकान आहे, तिथे जावा आणि पैसे द्या. म्हणजे इथं तुम्ही ऑटोने येत आहे किंवा टांग्याने येत असाल ना तर इथे उतरल्यानंतर त्यांचा ऑलरेडी एक माणूस तिथे उभाच असतो, तो तुम्हाला आत घेऊन जातो आणि सांगतो की तिथे जाऊन तुम्हाला पैसे घ्यायचे, म्हणजे त्यांच्याकडनंच तुम्हाला सर्व पूजेचं सामान वगैरे घ्यायचं. तर आम्हाला त्या टांग्यावाल्याने सांगितले तीस नंबरचं दुकान आहे, त्या दुकानामध्ये जा आणि तिथे पैसे द्या. तर चला आता आपण तिथे जाऊया. इथे आजूबाजूला जी लोकं आहेत ना ती तुम्हाला सारखी तुमच्या जवळ येणार आणि तुम्हाला सांगणार की हार घ्या, त्यानंतर गंधक लावा, आणि कुठल्या दुकानवाला असेल तो सांगेल की आमच्या इथे या आणि पूजेचं सामान घ्या. पण तुम्हाला जिथे कम्फर्टेबल वाटेल आणि तिथे जर रेट कमी असेल तिथे जाऊन तुम्ही पूजेचं सामान घेऊ शकता. तुम्हाला आजूबाजूला अशी खूप सारी अशी दुकानं दिसतील. तर हे बघा, आणि या दुकानांमध्ये ना तुम्हाला सर्व सामान म्हणजे लहान मुलांची खेळणी वगैरे आणि प्लस पूजेचं सामान सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर आता मला आहे ना तीस नंबरच्या दुकानामध्ये जायला सांगितलेलं आहे. तर इथे हे तीस नंबरचं दुकान आहे, आता आपण तिथे जाऊया. दुकानामध्ये ना मला इथे पैसे द्यायचे आहेत टांग्याचे आणि पूजेचं सामान पण विचारूया कसं आहे ते. कसं आहे आता?
काय ते पन्नास.
पन्नास रुपये. आणि मोदक हे सत्तर आणि हे सगळे सत्तर रुपये.
सगळे सत्तर, कुठला पण घ्या.
आणि प्रसाद कसा आहे?
वीस आहे, दहा आहे.
वीस दहा. तर हे बघा, हे आहे पूजेचं सामान, हे पन्नास रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये काय एक हार आहे, दुर्वा, अगरबत्ती आणि इथे बघा नारळ, फुटाणा म्हणजे देवाला प्रसाद दाखवण्यासाठी.
नारळ आहे, नारळ, नारळ आहे, नारळ.
आता ही जो पूर्ण जे पूजेचं सामान आहे हे पन्नास रुपयाला आहे.
मंदिराकडे येण्यासाठी दोन तीन रस्ते आहेत. तर बघा ही एक गल्ली आहे, या गल्लीतनं पण तुम्ही येऊ शकता. नंतर बघा समोरून पण म्हणजे रस्त्यावरून पण तुम्ही डायरेक्ट येऊ शकता. रस्त्यावरून आल्यानंतर याच्या बाजूलाच अजून एक गल्ली आहे आणि इथून थोडंसं पुढे गेल्यानंतर आहे ना इथे बघा अजून एक गल्ली आहे. तर हे बघा, आणि इथे आहेत ना सर्व तुम्हाला अशी पूजेचं सामान, त्यानंतर बाजू आजूबाजूला अशी खेळणी लावलेली दिसतील, त्यानंतर गणपती बाप्पाच्या मूर्त्या. आणि हे बघा अजून एक इथे एक गल्ली आहे, म्हणजे तीन ते चार गल्ल्या आहेत गणपती मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. आणि जसं मी मगाशी तुम्हाला मोठाच्या मोठा रस्ता दाखवलेला, तो सरळ रस्त्याने जर तुम्ही इथे आला तर तुम्ही इथूनही डायरेक्ट एंट्री करू शकता. गणपती मंदिराच्या आत येईपर्यंत तुम्हाला हे बघा दुर्वाचे हार, जास्वंदाचे हार घेऊन असे उभे असतात. आणि तुम्ही जरी पूजेचं सामान घेतल्यानंतर सुद्धा तुम्हाला हे सांगणार की हे एकवीस दुर्वांचा हार आहे घ्या म्हणून. तर आपण आत जाऊया. तर आत आल्यानंतर आहेत ना पहिलं गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी इथे आपण पाय धुणार आहोत. तर आता हा रस्ता आहे, इथून आपण आत एंट्री करणार आहोत. तर हे बघा सुस्वागतम, सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. तर इथून असे आपण एंट्री करणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता बघा एकदम खाली आहे, शांतता एकदम. आणि मेन म्हणजे आज शनिवार पण आहे आणि मी लवकर आलेली आहे, त्यामुळे मला गर्दी मिळालेली नाही आहे. जर तुम्ही संध्याकाळी याल ना तर संध्याकाळी पण तुम्हाला खूप सारी अशी गर्दी मिळेल. आणि संकष्टी आणि मंगळवारच्या दिवशी पण खूप गर्दी असते. आता आम्ही मंदिराच्या वरच्या मजल्यावरती आलेलो आहोत आणि इथं तुम्हाला इथून आहे ना मस्त असा हा व्ह्यू दिसेल. तर बघा बाहेरच आहे ना हा एवढा मोठा तलाव आहे आणि या तलावाच्या ना अगदी गोल फिरून आहे ना संकष्टीच्या दिवशीची लाईन असते. आणि आता आज आम्ही सॅटर्डेला आलेलो आहोत त्यामुळे आम्हाला गर्दी मिळालेली नाही आहे. पण जेव्हा तुम्ही संकष्टी किंवा मंगळवारी वगैरे येते तर तुम्हाला खूप गर्दी मिळेल गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. आणि ही लाईन जी आहे ना ती बघा असं तिथून सुरुवात होते आणि इथून अशी गोल गोल फिरत फिरत मी तुम्हाला दोन तीन रस्ते दाखवलेत, तिथून ती अशी परत आतून आल्यानंतर आहेत ना तिथे गोल गोल राऊंड फिरण्यासाठी ठेवलेले आहेत, ते तुम्हाला सगळं फिरून नंतर तुम्हाला गणपती बाप्पाचं दर्शन होणार आहे. आता आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत आणि खूप मस्त दर्शन झालेलं आहे. खूप गर्दीही कुठे आम्हाला मिळाली नाही, म्हणजे एकदम मस्त म्हणजे मस्त. आणि या दोघांनी पण मस्त एन्जॉय केलं, वर खाली मस्तपैकी फिरत वगैरे होते. तर आता हा आजूबाजूचा परिसर आहे, गर्दी नाही त्यामुळे बघा एकदम शांत आहे. आणि जर तुम्ही संकष्टी किंवा मंगळवारच्या दिवशी येत आहे ना तर तुम्हाला खूप सारी अशी गर्दी मिळेल. हे आहे श्री siddhivinayak mandir titwala आणि समोर जे दिसते ते मंदिराचा कळस आहे. हे आहे सिद्धिविनायक मंदिराचं वेळापत्रक. इथे तुम्हाला आहेत ना सर्व डिटेल दिलेले आहेत की सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी किती वाजता आरती होते आणि मंदिर किती वाजता बंद होतं आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी किती वाजता ओपन होतं. तर ह्या सर्व डिटेल आहेत ना तुम्हाला या वेळापत्रकामध्ये दिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला आरतीसाठी किंवा अभिषेकसाठी यायचं असेल तर तुम्ही या वेळापत्रकनुसार येऊ शकता.
हॉट डेमुळे मंदिरात अजिबात गर्दी नव्हती. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर बाहेरच एवढी मोठी स्पेस होती, तिथे आम्ही बसलो, फोटोशूट केले आणि नंतर ही दोघं जण मस्तपैकी खेळत होते. तर गणपतीचं दर्शन झाल्यानंतर हा बाहेर जाणारा रस्ता आहे आणि आता आपण ह्या रस्त्याने पाहूया की काय काय आहे. तर बाहेर पण आहेत ना तुम्हाला अशी पूजेची दुकानं लागलेली आहेत, तिथे तुम्हाला सर्व असं हे पूजेचं सामान मिळेल. तर आता आपण असं चालत चालत जाऊया, म्हणजे रस्त्याच्या आहेत ना दोन्ही साईडला तुम्हाला अशी दुकानं पाहायला मिळतील. तर इथे पण हे पण बघा केवढं मोठं असं दुकान आहे आणि इथे तुम्हाला जर घरी घेऊन जाण्यासाठी प्रसाद वगैरे पाहिजे असेल तर तो सुद्धा तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. तर या ताईंकडे बांगड्या बघा खूप सुंदर आहेत. तर इथे बघा ह्या बांगड्या ज्या आहेत त्या झुमक्याच्या बांगड्या आहेत, त्यानंतर लहान मुलांच्या बांगड्या पण मस्त आहेत एकदम अशा ह्या. त्यानंतर ह्या लाखेच्या बांगड्या आहेत आणि लाखेमध्ये पण यांच्याकडे असे वेगवेगळे प्रकार आहेत. ग्रीन कलरच्या बांगड्या तर बघू शकता खूप सुंदर आहेत. कशा आहेत ताई या बांगड्या? तर पन्नासला आहे बघा. आणि त्याच्यामध्ये पण बघा तुम्हाला जर असे कडे पाहिजे असतील तर खूप इथेच या ग-, टिटवाळ्याच्याच रहिवासी आहेत, ही लोकच आहेत ना या सर्व भाज्या घेऊन बसतात. आणि यांच्याकडे बघा मुळा आहे, पालक, पेरू आणि बोरं. तर तुम्हाला भेंडी बघा, भेंडी कशी आहेत भेंडी?
पन्नास ला तुला चाळीस.
अरे बापरे, मला चाळीस लाख. तर बघा म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं की मंदिराच्या बाहेरच आहेत ना असे. तर बघा मला मस्त की दाखवत आहेत भाज्या पण. तर मंदिराच्या बाहेर आल्यानंतर ना ही लोक अशी बसलेली असतात. तर तुम्ही यांच्याकडे जर मंदिरामध्ये आल्यानंतर ना तुम्ही यांच्याकडनं अशा गावठी भाज्या घेऊ शकता. हा ब्रोकली. तर इथे पण बघा यात काकी मस्तपैकी पालेभाज्या घेऊन बसल्या, आंबाडी, त्यानंतर अशा वेगवेगळ्या पालेभाज्या आहेत, काकडी आहे, गावठी काकडी. कमानीच्या इथे म्हणजे जिथून आपण मगाशी दर्शन घेण्यासाठी आलेलो. तलाव बघा केवढं मोठं आहे आणि या तलावामध्ये ना आपण बोटिंग सुद्धा करू शकतो. तर इथे बघा ही बोट थांबलेली आहे. संकष्टीच्या दिवशी ना इथून लाईन सुरुवात होते आणि इथून अशी गोल फिरून फिरून बघा ही इकडे मंदिराकडे जाते आणि इथे हे मंदिर आहे. तर एवढी गर्दी असते या मंदिरामध्ये. आणि हे बघा हे आहे तलाव, एकदा परत तुम्हाला दाखवते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टिटवाळ्याचं गणपतीचं मंदिर दाखवलेलं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला आजूबाजूचा परिसरसुद्धा दाखवलेला आहे आणि इथे कसं यायचं ते सुद्धा दाखवलेलं आहे. म्हणजे पूर्ण इन डिटेल मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि जर तुम्हाला इथे यायचं असेल तर रविवार, मंगळवार आणि संकष्टी हे तीन दिवस सोडून तुम्ही या, म्हणजे तुम्हाला निवांत असं गणपती बाप्पाचं दर्शन करता येईल. आणि जर तुम्हाला यायचंच असेल रविवारी किंवा मंगळवारी किंवा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तर पहाटे लवकर या, चार वाजता किंवा पाच वाजता, म्हणजे तुम्हाला इथनं लवकर पण गर्दी पण मिळणार नाही आणि लवकर दर्शन होईल. मंगळवार हा गणपती बाप्पाचा वार असल्यामुळे ना त्या दिवशी जास्तीत जास्त लोक इथे दर्शन घेण्यासाठी येतात, त्यामुळे इथे भरपूर गर्दी असते. आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण आजूबाजूच्या आपल्या गणपती बाप्पाच्या मंदिरात जातोच जातो आणि हा नवसाला पावणारा गणपती आहे, तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आहेत ना स्पेशली लोक इथे दर्शन घेण्यासाठी येतात. आणि तुम्हाला मगाशीच दाखवले की लाईन कुठून सुरू होते, ती तलावाच्या अशी गोल फिरून आतून ते रिंग आहे ते असे गोल गोल फिरून लाईन येते, म्हणजे चार ते पाच तास तुमचे सहज जातात संकष्टी चतुर्थीच्या दिवशी. तर तुम्हाला जसं यायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही येऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सर्व दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.